जय शिवराय मित्रांनो, आज आम्ही आहे चंदेरी किल्ल्याच्या पायथ्याशी. महाराष्ट्रातले जे सगळ्यात दुर्गम दुर्ग आहेत त्यातला एक चंदेरी दुर्ग. तर ह्याच्या पायथ्याशी तामसाई म्हणून गाव आहे. तर तामसाई गावात असं हे बघताय का तुम्ही कडेनं, तर जंगल आहे सगळं. तर ह्या जंगलामध्ये ते गाव आणि तो बेस आहे तामसाईगाव, म्हणजे पनवेलच्या जवळ येतं हे. तर आता आम्ही निघालोय किल्ले चंदेरीला. तर चला तर मग कसा मार्ग आहे आणि पुढं आपण त्याची सगळी माहिती घेऊ किल्ल्याची.
गडाच्या पायथ्याचे तामसाईगाव सोडल्यानंतर लगेचच खडी चढाई चालू होते. हा एक आटलेला धबधबा आहे. पावसाळ्यात खूप जोरात वाहतो असे आम्हाला आमच्याबरोबर घेतलेले वाटाडे आंबो पारधी यांनी माहिती दिली.
काय आजचा औषध कुठं आहे? आजचा औषध.
आणि हा चंदेरी गडाचा माथा.
आता आम्ही गडाच्या पहिल्या टप्प्यावर आलेलो आहे. हे चंदेरी देवीचं ठाण आहे, ही गडाची गडदेवता चंदेरी देवी. आणि मी आता पहिल्या टप्प्यावर उभा आहे. साधारण आम्हाला इथे यायला 1.5 तास लागला खालच्या गावातून. तर हे समोर बघताय माया मागं आहे ते प्रबळगड आहे. प्रबळगड कलावंतीन, जो कलावंतीनीचा सुळका आहे फेमस तो, आणि त्याच्या मागं जो दिसतोय प्रबळगडच्या तो इर्शाळगड, म्हणजे जिथं 2 वर्षापूर्वी भूकंप होऊन माची खचली, गावावर दरडी पडली, तो इर्शाळगड मागं दिसतोय तो. देवीच्याच माथ्यावर हे छोटंसं देवळी आहे, शंकराचं स्थान आहे इथं. आणि त्याच्या मागं जो सुळका आहे त्याच्या मागं जो किल्ला दिसतोय तो मलंगगड, श्री मलंगगड. हे तुम्हाला दिसत असेल, हे बेलापूर मुंबईचा भाग. हा भव्य दुर्ग चंदेरी सुळका.
चंदेरी गडाचा इतिहास सांगायचा तर 1656मध्ये शिवरायांनी कल्याण भिवंडीपर्यंत सारा मुलूख घेतला तेव्हा हा गड स्वराज्यात आला. या गडाचा माथा खूपच अरुंद असल्यामुळे गडावर फारसे बांधकाम झालेले दिसत नाही. तर इतिहासात असेल तर आत्ता त्याची पडझड झाली असणार आहे. त्यामुळेच या गडाचा उपयोग आजूबाजूचा मुलूख टेहाळणी करण्यासाठी होत असे.
गुहा आहे का रे ती? गुहा आहे वर गडावर, वर नाही, मधल्या टप्प्यात एक गुहा आहे, तिथेपर्यंत आता आम्ही जाऊन विश्रांती घेणार आहे थोडी, आणि तिथनं पुढं अवघड टप्प्याला सुरुवात होईल गडाच्या.
हे पिण्याच्या पाण्याचं टाका आहे गडावरचं.
तर बघा म्हणून कोंबडा बिवडा मिळाला तर अंडी तशीच ठेवून टाका, उकडून जातो, मी घेऊन जातो.
तामसाई गावातनं या चंदेरीच्या गुहेत आलेलो आहे.
कोंबडा होऊन जाऊ दे.
मधल्या टप्प्यात गुहा आहे. तर ही मोठी आणि चांगली मुक्काम करण्यायोग्य गुहा आहे आणि आतमध्ये शंकराची पिंड आहे, छोटंसं मंदिर केलेलं आहे, मुक्कामाला चांगली आहे. बाजूला पाण्याचं टाकं सुद्धा आहे गुहेच्या.
महाशिवरात्र जत्रा असते महाशिवरात्रीला.
तर इथं महाशिवरात्रीला जत्रा भरते. आता थोडा वेळ आम्ही इथं विश्रांती करणार आहे, नाश्ता करून मग पुढची गडावरची अवघड चढाई चालू करणार आहे. गुहेमध्ये विश्रांती आणि आमचा आता ग्रुप नाश्त्याला बसलेला आहे. थोडाफार अल्पोपहार करतायत. विनायक कुष्टे, आफरे सर, मंदार देवळेकर, मकरंद, अमित आणि आमचे दोन दोस्त लहू भंडारदरावरून आलेले लहू आणि एकनाथ.
खास आमच्यासाठी साम्राज्ञून आलेले
गुहेमध्ये आता विश्रांती करून आम्ही थोडंफार अल्पोपहार करून शेवटचा टप्पा, अवघड टप्प्याला सुरुवात करणार आहे गडाच्या, चंदेरी गडाच्या.
आणि पेंडुरकरांनी अतिशय स्वादिष्ट असा केक आणलेला आहे आणि त्याचा आस्वाद आम्ही घेत आहोत.
बोला. त्या केकचा आस्वाद जरा पेंडुरकरांना द्या.
ताव मारत आहोत आणि त्याच्यावर आम्ही ताव नाही, ठीक आहे, खातोय. ताव मारायला जरा मोठा पाहिजे होता. असू दे, ठीक आहे, घेतलास काय शूटिंग. आणि अतिशय मंडळ आभारी आहे त्यांचा. आणि असंच त्यांनी वरचेवर असे मोठे मोठे आणि चांगले चांगले ड्रायफ्रुटचे केक आणावेत अशी अपेक्षा आहे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. गुहेपासून पुढं चंदेरी कडाच्या कडेकडेनं वाट गेलेली आहे आणि दक्षिण बाजूने कडाच्या वरून वाट अशी जाते वर.
हे इथून थोडा ट्रॅव्हल्स मारा लागतोय, घसाऱ्याचा भाग असल्यामुळं इथं रोप लावला आहे. दरीकडेनं जायला लागून पुढं ट्रॅव्हल्स घेऊन नंतर मग गडाची वरची चढाई चालू होते. हा थोडासा अवघड भाग आहे.
मी का तू जाणार का पलीकडं?
या शिंदीमूर्ती आणि कड्याकड्यानं वाट आहे.
हा, मी हे काढायला पाहिजे.
अरे रोप आहे ना, वर कोण आहे?
हा, काय करू?
काय होतं आलं लक्षात माझ्या. वर कोण आहे का?
बरं आहेत की
हा, त्यांना खाली घे.
ताणलाय का त्यांनी?
वर ओढला गेलाय, त्यामुळे तुला हे नाही मिळत.
दरीकडील या वाटेवर एक परमनंट रोप फिक्स करून ठेवायचं एक चांगलं काम कोणीतरी केलेलं आहे, त्यामुळं फार काळजी वाटत नाही या इथे. ट्रॅव्हल्स पार झाल्यानंतर हा कातळकड्याच्या टप्प्यावर आम्ही आलेलो आहे. हा कातळकड्याचा अवघड टप्पा आणि हा चंदेरीचा माथा दिसतोय. व्हिडिओ झेंडा दिसत असेल माथ्यावरचा. आणि कातळकडा चालू होण्याच्या अगोदर त्या वाटेवर एक पाण्याचा टाका आहे, पाणी पिण्यायोग्य आहे. ओके बस.
वर चढायचं आहे.
होय, इथं हे.
हां, पायऱ्या आहेत का त्या खचलेल्या? बंद करतो.
हा, बंद.
गडाचा या शेवटच्या टप्प्यावर एक पाण्याचं स्वच्छ टाका आहे, पाणी स्वच्छ पिण्याजोगं. आणि खाली दरी, खाली दरीच आहे. हे बघा आमचे बहादर एकनाथ गडकरी येत आहेत. लास्ट मॅन मंदार
एवढे काय?
क्लाइंबर चमको.
हे जलाशय कुठलं रे? हे यांना पुढे जाऊ दे म्हणे.
शेवटच्या टप्प्यात टाकीपासून, पाण्याच्या टाकीपासून ही खिंडीतील ही घसाऱ्याची वाट आहे. ही एकदा क्लाइंब झाली की जवळजवळ आपण गडमाथ्यावर पोचलो समजायची.
चंदेरी गडाचा अवघड टप्पा पार करून आल्यानंतर या टाक्यातलं गार पाणी पिऊन सगळ्यांचा आत्मा शांत झाला.
अरे दोन चालले.
मुंबईच्या जवळ हा किल्ला येत असल्यामुळे इथे आकाशात खूप विमानं दिसतात.
अशा तऱ्हेने आम्ही चंदेरी गडाच्या माथ्यावर पोहोचलेलो आहे. शेवटी आम्ही चंदेरीगड काबीज केलेला आहे.
यस, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. गडमाथा छोटा आहे, असा निमुळता लांबसर होत गेलेला आहे. चंदेरी गडाच्या शेवटच्या टोकावर मेघडंबरी आणि त्यात महाराजांची मूर्ती आहे. तर ती तुम्हाला आता आम्ही दाखवतोय. एवढ्या दुर्गम ठिकाणी ही शिवाजी महाराजांची मूर्तीची स्थापना केलेली आहे. खरोखर ज्यानं ही मूर्ती ठेवली असेल त्याला माझा सॅल्यूट. गडाचा माथा किती निमवत आहे बघा. दोन्ही बाजूला दरी, मध्ये एक 3-4 फुटाची वाट आहे फक्त.
तामसाई गावातून गडमाथ्यावर यायला जवळजवळ आम्हाला 4 तास लागले.
3-4 फूट माथा आहे.
गडमाथ्याची रुंदी जेमतेम 4 ते 5 फूटच आहे, त्यामुळं येथे विशेष बांधकाम नसावीत पूर्वीसुद्धा.
याला पकडा.
हा, चालेल चालेल.
गडमाथ्यावर शेवटच्या टप्प्यात थोडी अवघड वाट आहे.
चलो.
हीच ती छत्रपती शिवाजी महाराजांची मेघडंबरीसह मूर्ती, सुंदर मूर्ती इथं प्रस्थापित केलेली आहे. एवढ्या दुर्गम ठिकाणी महाराजांची जशी रायगडच्या मेघडंबरीमध्ये मूर्ती आहे त्याचप्रमाणे इथं ही मूर्ती बसवलेली आहे. आणि या मूर्तीचे काम अजिंक्य हायकर्स यांनी केलेलं आहे. अजिंक्य हायकर्सला खरोखर सॅल्यूट आहे. आणि मूर्ती 2000 दिनांक 10 मार्च 2023 त्या दिवशी स्थापन करण्यात आलेलं आहे. बघा, पहिली मूर्ती बसवलेली आहे, त्याच्यानंतर ही दुसरी बसवली 1998ला एक बसवलेली मूर्ती, त्याच्यानंतर हिचा जीर्णोद्धार केलेला आहे. गडमाथा बघा किती निमुळत आहे आणि खडकाळ आहे. हे मंदार उभा आहे ते गडावरचं शेवटचं टोक आहे. आणि इथनं मागं जो मंदारच्या दिसतोय या साईडला ते ताहुली सुळक्याचा बाग आणि हा श्री मलंगगड पुसट दिसतोय मलंगगड. आणि हे प्रबळगड आणि कलावंतीन, त्यामागे इर्शाळगड. आता विजन क्लिअर नाही आहे. असा सुंदर सह्याद्रीचा परिसर दिसतोय.
कसं बांधलाय काय कळलं.
धर्मासाठी झुंजावे,
धर्मासाठी झुंजावे,
झुंजोन अवघ्यासी मारावे. आणि अशा तऱ्हेने या दुर्गम व अवघड गडावर स्थापन केलेल्या शिवरायांच्या मूर्तीला वंदन करून ध्येय मंत्र व प्रेरणा मंत्र म्हणून आम्ही चंदेरी गडाची मोहीम तसेच आदल्या दिवशी केलेल्या श्री मलंगगडची अवघड मोहीम पूर्ण केलेली आहे.
आदल्या दिवशी केलेला श्री मलंगगडचा थरारक व्हिडिओसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तोही तुम्ही अवश्य पहा.
शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप, भूमंडळी.
भूमंडळी.